सुट्ट्यांमध्ये लोक जात असतील कोकण फिरायला, मनाली फिरायला, गोव्याला, पण आम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जातो. तर आजच्या ह्याच प्रवासामध्ये तुम्हाला नेतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला मजा नक्की येणार आहे. अर्धा तास झाला थांबलोय, पाच गाड्या लासलगावच्या गेल्याय, अजून एक गाडी येवल्याची आलेली नाही. आणि जेव्हा लागत नाही तेव्हा सारखे येवला गाड्या दिसतात. खूप वेळ वाट पाहिली पण काय बस भेटलीच नाही, आलीच नाही. येवला बस शेवटपर्यंत नाही आली. मग एक प्रायव्हेट गाडी ते स्वतःहून थांबली, कदाचित कॅब होती की काय माहीत नाही, ती थांबली म्हणजे जायचं यायचं आहे का. मग बसलो, दोघं जण होते गाडीमध्ये, एकमेकांसोबत गप्पा मारत होते, पण यार माझ्यासोबत गप्पा मारायलाच तयार नव्हते. एक तर शांत बसायला आपल्याला आवडत नाही, लालपरीत फिरायची सवय, कोणी असलं का गप्पा मारत फिरायचं. त्यात ह्या दोघांसोबत आईस ब्रेक करायचा इतका प्रयत्न केला, पण हे दोघं तयारच नव्हते. म्हटलं आता राहावं गप्पा बसून, आपल्याला जिथं उतरायचं ते सांगावं आणि यावं निघून. तर आताच सोडलेलं आहे, आता निघालो आहे रस्त्याने पुढे. मुकड वाट्यावरूनच केला होता मी.
दादा आला शंभू.
आहे
हो, thank you.
उद्या पुण्याला यायची चाळीस सीटर.
पटकन जागा पकडून घ्या आता. बस ही आपली जागा.
बारा रुपयांनी जाय बिंदास.
कुठे ठेवायचे ते? डायरेक्ट शिट माग खाली मागं डायरेक्ट मागं न्यायचे जार.
खाली ठेवा ना. हा मग काय,
एकच पुढे राहू दे, दोन मागं ठेवून देऊ.
हा, एक ठेवतो इथं कोपऱ्यात.
बाटल्या बिटल्या भरून घ्या वाटलंच तर, बाकी राहू द्या मग.
बाटल्या त्यातच.
हा लय जमत गमत लाईन होणार. नाशिकला औरंगाबाद औरंगाबाद नाक्यावरून तरी ते वरची हजार हजार एक रुपयाची वरची लाईन कुठे जाणार नाही. ठीक आहे, बाराशे रुपये.
चंदनपुरीला उतरलोय थोडा वेळ, म्हणजे इथे ना बानाईचं आणि खंडोबाचं मंदिर आहे, तर मग तिथे दर्शन घेऊन मग पुढे जाऊ. दोन मिनिटात दर्शन होतील, लवकरच पोहोचलो, साडेनऊच वाजले. तर दर्शन घ्यायचं आणि आता पुढे जोगेश्वरीला निघायचं.
चंदनपुरीत दर्शन करून झाले, आता थेट जोगेश्वरी. दर्शन झाले, मामाने दिली पकडून पिशवी माझ्याकडं. आता चला गाडीत, गाडीत जायचं निघायचं. जेवणाचा टाइम झालाय, सगळे भुकाटले. जे पुऱ्या जे चिवडान पुऱ्या खायला सुरुवात केली सगळ्यांनी. गोडपुरी इतक्या जवळ आलं आणि नेमकं ट्रॅफिकमध्ये अडकलो. आता फायनली गाडी ट्रॅफिकमधून निघाली. चला नाश्ता करायला.
काय रे शंभू, कोण आहे?
आता नैवेद्य वगैरे तयार झालेलं आहे, आता आरती होईल सुरू, तर आरतीला जाऊ. जोगशेलूला आलेलो आहे. जोगशेलू छोटं गाव आहे एकदम, शिंदखेडा तालुक्यामध्ये, धुळा जिल्ह्यात. तिथं आहे ना जोगेश्वरी माता मंदिर आहे, कुलदैवत म्हणता आमचं. तर मग दर्शनाला आलो होतो. पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये इतका भयंकर पाऊस चालू आहे अवकाळी. इकडे झाला म्हणताय, पण तरी पण इतका घामाच्या धारा सुरू आहे का विचारूच नका. आता इथे एका मंदिराचं काम चालू आहे, तिथे बसायला आलो निवांत. पण म्हणजे इतकं कठीण आहे का प्रत्येक घराच्या बाहेर टाकी किंवा असं ड्रम वगैरे भरून ठेवलेले पाण्याचे, का म्हणजे पाणी साचवून ठेवता येईल बा असं. म्हणजे इतर राज्यामध्ये फुल पाऊस चालू आहे, फार प नाही नाही करून सोडलं आहे, आणि इकडे पाऊस पडून पण जमिनीत पाणी टिकत नाही आहे. फुल गरम आहे एकदम. पण इथे एक गोष्ट एकदम मस्त आहे, ती दाखवतो मी एक सेकंड. जरा पूर्ण गावाने ना एक एकत्रित असं हौद बनवलेलं आहे जनावरांना पाणी प्यायला. मोठा हौद आहे, गावाच्या विहिरीजवळच आहे. तिथे जनावरं आणताय आता आणि जनावरं पाणी पिताय. दाखवतो एक सेकंड.
यांचे ठेवले नाही नावं?
नाही नाव नाही सांगत. ते बाकी नाव ठेवते सर्जा.
आमच्याकडं होते आधी हौशा आणि वकील होते आमच्याकडं. असं चालू होतं फेरफटका मारायला. तर इथे दोन तीन गावकरी पण भेटले, त्यांच्याशी गप्पा मारले, मस्त वाटलं. भारी गाव आहे, छोटं गाव आहे, त्याच्यामुळे असं सगळे मस्त गप्पा मारताय. तो एकत्रित हौदची कम कल्पना एकदम मस्त आहे. टेन्शन नाही, म्हणजे पाणी जास्त वाया पण नाही जात, कोणी जास्त अति वापर पण नाही करत. मस्त कल्पना आहे ते एकदम. हे डाकघर आहे. आता जातो तिकडे मंदिराकडे परत, न सांगता आलेलो इकडे फिरत फिरत पटकन जातो आता तिथे. मी आलो ते सगळे वडाखाली वाट बघत बसले. जोगेश्वरी मातेचं दर्शन झालं आणि आता पेडकाई मातेच्या दर्शनाला आलो आहे. इतक्यात आलाच दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे मेन रस्त्यापासून. मग मध्ये आलो, जेवण वगैरे झाले आणि आत्ताच मी पाहिलं, कालच व्हिडिओ टाकलेला आहे मी,
इतक्या दिवसात आपण फेलियर.
त्याला शंभर के प्ले झालेले आहे इंस्टाग्रामवर. भारी वाटतं एकदम. आता दर्शन घेऊ थोडंसं आणि निघू. हा खाली भयंकर ऊन आहे, इकडं आल्यावर गार वाटलं.
छान, खूप निसर्गरम्य आहे पेडकाई माता मंदिर आणि खूप खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
कसं आहे?
निसर्गरम्य आहे खूप.
आता धुळ्याला आलोय एकविरा मातेचं दर्शन घ्यायला. हे बघा मंदिर. साडेआठ वाजले आणि आम्ही आता आज जेवण करायला थांबलेलो आहे. आता काय ऑर्डर करायचं ते बघू.
एवढ्या लवकर का उठायचं?
मी यांना आधी सांगितलं, मला गाडी चालवते, मी काय उठत नसतो, मला काय उठू पण नका आणि उठणार पण नाही.
मग बोले.
ऊन पाणी आभाळाले भरता केशात, निळ्या निळ्या छतावर रंग आले सात. अगबाई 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 ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार. थोडी.